सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांना मिरज मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांकडून तब्बल 9 गाड्या विविध साहित्यांची मदत. माजी मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते 9 गाड्या आयशर सोलापूरकडे रवाना. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर हे तालुके सीना नदीच्या पुरामुळे बाधित झाले. अनेक कुटुंबे, शेती, जनावरे तसेच अनेकांचे आर्थिक नुकसान झाले. या अनाकलनीय पुरामुळे 8 जणांना आपले प्राणही गमवावे लागले. या घटनेची माहिती समजताच मिरज मतदारसंघाचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी 10 लाखांच्या आर्थिक मदतीचा धनादेश म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिला, तर एक महिन्याचा पगार सुद्धा पूरग्रस्तांना मदत म्हणून देण्यात आला. मिरज मतदारसंघात दाखल होताच त्यांनी मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांची तातडीची बैठक घेतली व पूरग्रस्तांना मदत करण्याचे आवाहन केले. अवघ्या एक तासात मतदारसंघातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी तब्बल 10 लाख रुपये जमवले व आणखी मदतीसाठी आवाहन केले होते. जमा झालेल्या त्या पैशातून आज 9 गाड्यातून 8 टन तांदूळ, 1200 ब्लँकेट, चाऱ्याच्या 3 आयशर, गहू 4.5 टन, साखर 810 किलो, मका 1 गाडी, ज्वारी 4.5 टन, बिस्किट 175 बॉक्स, पाणी 1020 बॉक्स, 3 लाख रुपयांची आवश्यक औषधे, शिवाय गोडेतेल, साबण, डाळ, कपडे, पोहे, रवा, आटा, मका, गूळपेंड, मीठ याशिवाय 3 लाख रुपये किमतीचे लहान मुला-मुलींचे कपडे, साड्या असे साहित्याच्या तब्बल 9 गाड्या या सोलापूर जिल्ह्याकडे रवाना करण्यात आल्या. तर ही मदत पाठवून आणखी काही सहकार्य हवे असल्यास आणखी कळवावे असे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी आवाहन केले आहे.
आज सोलापूर जिल्ह्यातील करमाळा असो, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर हे तालुके ढगफुटीच्या कारणामुळे म्हणा किंवा एक संकट उभा राहिलं तिथं आणि मोठ्या प्रमाणात पाऊस तिथं पडला गेला आणि सगळी जनता, तिथली जनावरं, माता बहिणी, लहान मुलं हे अस्वस्थ झालेत. कुठेही जायला जागा नाही, घरामध्ये पाणी साचलेलं आहे, रस्त्यावर पाणी साठलेलं आहे, शेतकरी सगळा भयभीत झालेला आहे. शेतकऱ्याच्या शेतामधलं पीक गेलं पण पिकाबरोबर त्याची जमिनी वाहून गेल्या. अशा परिस्थितीमध्ये आज माझ्या मतदारसंघातून या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर ज्या नदीला पूर आला त्यामुळे जी बाधित झाले असलेले हे सगळे शेतकरी असतील, सगळे जनता असेल, त्यांच्यासाठी जनावराचा चारा, औषधे, पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, ज्वारी, बिस्किटे, ब्लँकेट इत्यादी साहित्य आज 28/9/2025 आम्ही इथून पाठवत आहोत. त्याची संख्या जर बघितली तर ती संख्या तांदूळ 8 टन आहे, गहू 4.7 टन आहे, ज्वारी 4.50 टन आहे, पाणी 1020 बॉक्स आहेत, ब्लँकेट 1200 आहेत, 1200, साखर 880 किलो आहे, बिस्किट 175 बॉक्स आहेत, औषधे 3 लाखाचे आहेत. त्याबरोबर ह्या 3 गाड्या ऊसाच्या खाद्य चाललेल्या आहे, 2 गाड्या, एक गाडी मक्याच्या खाद्य चाललेलं आहे आणि त्याबरोबर गोडे तेल, साबण, डाळ, कपडे, पोहे, रवा, आटा, मका, गुळपेंड इत्यादी साहित्य पण आम्ही ह्यामध्ये भरलेलं आहे. आणि लहान मुलांसाठी कपडे, साड्या व इतर कपडे हे 3 लाखाचे असं करून हे सगळं सामुग्री आम्ही 7 गाड्या आम्ही ॲक्सर 7 ॲक्सर 9 झाल्या, 9 गाड्या आम्ही ह्या आज आम्ही इथून पाठवतो आहे. आणि त्याच पद्धतीनं ह्या आपत्तीला आपल्या सगळ्यांचा हातभार लावण्यासाठी आम्ही निश्चित मदत केलेली आहे. मी प्रथमतः सर्व कार्यकर्त्यांचं, सगळं नेतेमंडळीचं माझ्या मतदारसंघातल्या एक दिवसामध्ये एवढी सगळी यंत्रणा सगळी राबली आणि एक यंत्रणा राबवून पाऊस असताना देखील ऊस तोडणं, ऊस आणणं, बाकी सगळ्या गोष्टी जमा करणं माझ्या अपेक्षेपेक्षा बाहेर सगळे कार्यकर्ते इथं राबले. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना, सगळ्या नेतेमंडळींना मी प्रथमतः धन्यवाद देतो. निश्चित आपण केलेले हे सहकार्य वाया जाणार नाही आहे, ह्याचे आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहेत. त्यामुळं अशा आपत्तीग्रस्तांना मदत करणं हे पुण्याचा मार्ग असतो, त्या दृष्टिकोनातून आपण तो मार्ग केलेला आहे. याच्या अगोदर मी मुंबईत असताना ज्यावेळी मी व्हिडिओ बघितला, त्यावेळेला टीव्हीवर बातमी बघितली, त्यावेळी माझ्या बँकेतून माझ्या स्वतःच्या अकाउंटमधून मी 10 लाख रुपये मुख्यमंत्री सहाय्य निधीला मी दिलेला आहे. त्याच्याबरोबर माझा 1 महिन्याचा पगार पण मी त्यांना दिलेला आहे आणि त्याच्याबरोबर हे आता देखील ही यंत्रणा राबेल. आम्ही सोलापूरचे पालकमंत्री गोरेसाहेब असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष तिथं शशिकांत चव्हाण असतील, त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला कधी हाक मारा, एवढ्यानं सगळं भागत नसेल पण तरी परत आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत, गोरगरिबांच्या बरोबर आहोत. या पुरामध्ये जे आपत्तीग्रस्त झालेले आहेत सगळ्यांच्या बरोबर आम्ही एक मिरज तालुका तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो.